बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. फळांचा राजा असणाऱ्या हापूस आंब्याचं नोव्हेंबर महिन्यातच कोल्हापूरच्या बाजारपेठेत आगमन झालंय. बाजार समितीचे सभापती सूर्यकांत पाटील यांच्या हस्ते आंब्याच्या पहिल्या पेटीचा आज लिलाव काढण्यात आला. त्यामध्ये आंब्याच्या एका डझनच्या पेटीला 4200 रुपये दर मिळाला. कोकणच्या हापूस आंब्याचं कोल्हापूरच्या बाजारपेठेत आगमन झालंय. कोल्हापूरच्या शाहू मार्केट यार्डातील जावेद बागवान यांच्या पेढीत एक डझन आंब्याचे 5 बॉक्स दाखल झालेत. देवगड इथल्या प्रकाश शिरसेकर या शेतकऱ्याच्या बागेतील हे आंबे आहेत. यंदाच्या हंगामातील आंब्याच्या पहिल्या पेटीचा बाजार समितीचे सभापती सूर्यकांत पाटील यांच्या हस्ते आज लिलाव काढण्यात आला. या पहिल्या सौद्यात आंब्याच्या एका डझनाला 4200 रुपये इतका उच्चांकी दर मिळाला. त्यामुळे आंबा बागायतदार शिरसेकर यांनी समाधान व्यक्त केलं. यावर्षी थंडी चांगली पडेल आणि आंब्याचं उत्पादन चांगलं येईल असा अंदाज आहे. पण पुन्हा अवकाळी पाऊस झाला तर मात्र आंबा पीक अडचणीत येऊ शकतं. पण यावर्षी नोव्हेंबर महिन्यात कोकणच्या राजाचं कोल्हापूरच्या बाजारपेठेत आगमन झालं असून आज बाजार समितीचे उपसभापती राजाराम चव्हाण, संचालक सुयोग वाडकर, पांडुरंग काशीद, BG Patil, Nana Kamble, Dilip Pawar, सचिव तानाजी दळवी, उपसचिव वसंत पाटील यांच्यासह व्यापारी उपस्थित होते.